नमस्कार, आज आपण एका अशा पारंपरिक औषधीबद्दल जाणून घेणार आहोत जी आयुर्वेदात सुद्धा अगदी महत्वाची मानली जाते. अतिशय गुणकारी ज्येष्ठमध. डॉक्टर अंकुश जाधव आयुर्वेदाचार्य यांचं महोषधी ज्येष्ठमध हे पुस्तक सध्या वाचत होते आणि त्यात ज्येष्ठमधाचे अनेक गुणधर्म समजले. आजच्या व्हिडिओत आपण पोट, डोळे आणि त्वचेसाठी ज्येष्ठमध कसा उपयोगी आहे हे बघणार आहोत. तर ज्येष्ठमध पित्तनाशक आहे, त्यामुळे ज्यांना सतत ॲसिडिटी होत असते, सिव्हिअर ॲसिडिटीचा ज्यांना त्रास असतो त्यांच्यासाठी ज्येष्ठमध अगदी फायदेशीर आहे. पण त्याचं सेवन हे प्रमाणात असावं. रातांधळेपणा ज्यांना असतो त्यांच्यासाठी सुद्धा ज्येष्ठमधाचं सेवन हे फायदेशीर ठरू शकतं. ते कसं सेवन करायचं तर यासाठी तुम्ही तुमच्या आयुर्वेदाचार्यांचा सल्ला घेऊ शकता. पुस्तकात असं म्हटलंय की जर त्वचा सतत कोरडी पडत असेल तर ज्येष्ठमधाचं चूर्ण तुपात मिक्स करून लावलं तर त्वचा अगदी मुलायम होते.